नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
कैलासवासी पैलवान मोहन महादेव काकडे यांच्या स्मरणार्थ बालनाट्य एकांकिका स्पर्धा सन दोन हजार पंचवीस अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा तळेगाव दाभाडे यांच्या वतीने दिनांक अकरा व बारा फेब्रुवारी रोजी घेण्यात आल्या. या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. मुलांमध्ये अभिनय अंगभूत असतो, फक्त त्यांच्या कलागुणांसाठी व्यासपीठ मिळवून दिले पाहिजे. कलाकार घडण्यासाठी तळेगाव दाभाडेमध्ये पोषक वातावरण आहे, त्यामुळेच इथे चांगल्या कलाकृती घडत आहेत, असे प्रतिपादन नाट्य अभिनेते सिद्धेश्वर झाडबुके यांनी केले. दरम्यान, माध्यमिक गटातून आदर्श विद्यामंदिर या प्रशालेच्या 'घे भरारी' या नाटिकेने प्रथम क्रमांक, प्राथमिक गटातून जैन इंग्लिश स्कूल तळेगाव दाभाडे यांच्या 'लांबच लांब शेपूट' या एकांकिकेला प्रथम क्रमांक मिळवला. भव्य फिरता करंडक, सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र, रोख रक्कम असे बक्षिसाचे स्वरूप होते. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद तळेगाव दाभाडे शाखेच्या वतीने पैलवान मोहन महादेव काकडे यांच्या स्मरणार्थ थोर साहित्यिक गो.नी. दांडेकर करंडक आंतरशालेय बालनाट्य एकांकिका स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत प्राथमिक गटातून अकरा शाळा आणि माध्यमिक गटातून नऊ शाळांनी सहभाग घेतला. श्रीरंग कलानिकेतनच्या रंगमंचावर संपन्न झालेल्या या स्पर्धेचे उद्घाटन सुरेश साखवळकर यांच्या हस्ते झाले, तर पारितोषिक वितरण समारंभ अभिनेते सिद्धेश्वर झाडबुके यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश धोत्रे, कार्याध्यक्ष गणेश काकडे, उद्योजक विलास काळोखे, परीक्षक मधुवंती हसबनीस, स्पर्धा प्रमुख नयना डोळस, भारतीताई धोत्रे, नितीन शहा, विश्वास देशपांडे, संजय वाडेकर, बाळासाहेब गायकवाड यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरेश धोत्रे यांनी प्रास्ताविक करताना सांगितले की, आंतरशालेय बालनाट्य स्पर्धेला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता यंदा मावळ तालुक्यापुरती सीमित असलेली ही स्पर्धा जिल्हास्तरावर आयोजित करण्याचा मानस आहे. गणेश काकडे म्हणाले, समाजोपयोगी उपक्रमास व शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी सदैव तत्पर राहू. मधुवंती हसबनीस म्हणाल्या की, मुलांनी वाचलेल्या गोष्टींचे रूपांतर नाटकात करण्याचा प्रयत्न केल्यास ही मुले उद्याचे लेखक, दिग्दर्शक नक्कीच बनतील. पालकांनी मुलांना लिहिते केले पाहिजे. चेतन पंडित, विराज सवाई, मधुवंती हसबनीस यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले.
प्राथमिक विभागाच्या निकालाचे वाचन प्राध्यापक अशोक जाधव यांनी तर माध्यमिक विभागाच्या निकालाचे वाचन स्पर्धा प्रमुख नैना डोळस यांनी केले. प्रास्ताविक सुरेश धोत्रे यांनी, सूत्रसंचालन स्पर्धा प्रमुख भगवान शिंदे यांनी तर आभार विश्वास देशपांडे यांनी मानले. उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी नितीन शहा, नैना डोळस, भगवान शिंदे, अशोक जाधव, मंजुश्री बारणे, दीपाली पाटील, मिनल रणदिवे, युगंधरा बडे, ज्योती राठोड, सुनील करंजे, तानाजी मराठे, डॉक्टर मिलिंद निकम यांनी परिश्रम घेतले.
कार्यक्रम उत्तम होता. अखिल भारतीय नाट्य परिषद तळेगाव शाखा, आमचे मित्र धोत्रे साहेब, ठाकरे साहेब, बाकीचे सगळे देशपांडे देशपांडे साहेब आणि इतर मंडळी यांनी खूप उत्तमरित्या ही स्पर्धा आयोजित केली होती. गोनी दांडेकर करंडक म्हणून अप्रतिम असा रिस्पॉन्स मिळाला. मुलंही खूप एन्जॉय करत होती आणि रिझल्ट खूप चांगले लागले. हे त्यांच्या स्वतःच्या म्हणजे ज्यांना जेव्हा विचारलं जात होतं की कोण येईल आता, कोण येईल आता, आणि त्यातनं परफेक्ट असे तेच आम्हाला रिझल्ट सांगत होते. ते ऐकून आम्हाला जास्त बरं वाटलं, कारण बऱ्याच वेळा असं होतं की रिझल्ट चांगले नाही लागले किंवा काय नाही लागलं, असं होत नाही, ते इथं झालेलं नाहीये. त्यामुळे या स्पर्धेला पुढच्या वर्षीसाठी सुद्धा आणि पुढच्या वर्षी धोत्रे साहेब म्हणाले की राज्यस्तरीय प्रमाणात आपण ही आता भरवणार आहोत, तर त्यासाठी या स्पर्धेला माझ्याकडून भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद कैला कैलासवासी मोहन माधव काकडे यांच्या स्मरणार्थ गोनी दांडे थोर साहित्यिक गोनी दांडेकर यांच्या नावाने आम्ही गेली अनेक वर्ष आपलं एकांकिका बाल नाट्य एकांकिका स्पर्धा चालू केल्या, परंतु मध्यंतरी करोनाच्या काळात बंद पडल्यानंतर आम्ही हा एक पंधरा दिवसात निर्णय घेतला आणि ह्या आमच्या ज्या प्रकल्प नैनाताई डोळस असतील, भगवानराव शिंदे असतील आणि सर्व त्यांचे सहकारी, आमचे सर्व संचालक मंडळांनी हा निर्णय घेतल्यानंतर खरंच प्रकल्प प्रमुख सर भगवानराव जाधव सर असतील आणि सर्व भारणे मॅडम वगैरे यांनी खूप कष्ट करून पंधरा दिवस सर्व शाळांना सहभाग करून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याला एक चांगलं यश आलं आणि आम्हाला वीस संघ सहभागी झाले. तरी आम्ही तालुकास्तरीय असल्यामुळे जिल्ह्यातले आम्ही घेतलं नाही, परंतु पुढच्या वेळेस नक्की जिल्हास्तरीय स्पर्धा घेतल्यानंतर या चार दिवस आम्ही स्पर्धेचं नियोजन करू. आणि खरं आभार मानायचं सिद्धेश्वरचे आमचे झाडबुके आपले तळेगावचे रहिवासी, आमचे मित्र आहे, अभिनेते आहेत, त्यांना फोन केल्यानंतर ते म्हणले मी तळेगाव म्हणलं पहिले येतो आणि ते कोल्हापूरवरनं तळेगावकरांसाठी आले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.